जयसिंगपूर आठवडी बाजारातील किरकोळ व्यापाऱ्यांना सुविधा पुरवा, आठवडी बाजार व्यापाऱ्यांची मागणी. जयसिंगपूर येथे रविवारी आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. या ठिकाणी जयसिंगपूर पंचक्रोशीतील भाजीपाला, किराणा, कापड, बेकरी पदार्थ व इतर साहित्य विक्रीसाठी व्यापारी येत असतात. त्यांना बाजारपेठेत प्रसाधनगृह, पाण्याची व्यवस्था आदी सुविधा नगर परिषदनं पुरवणं आवश्यक असून याकडे येथील कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी टीना गवळी यांनी लक्ष देऊन आठवडी बाजारातील व्यापाऱ्यांना सुविधा पुरवाव्यात अशी मागणी बाजारातील व्यापाऱ्यांमधून पुढे येत आहे.
येथील रविवारचा आठवडी बाजार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भरतो. या ठिकाणी येणाऱ्या व्यापाऱ्यांच्यासाठी प्रत्येक बाजार भरणाऱ्या गल्लीमध्ये तसेच नैसर्गिक विधीसाठी प्रसाधनगृहाची सुविधा, त्याचप्रमाणे या ठिकाणी बाजारामध्ये पाकिट मारणाऱ्या तसेच भुरट्या चोरांची संख्याही लक्षणीय असते. यामुळे पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन बाजारामध्ये पोलीस तसेच महिला पोलिसांची नियुक्ती करणं गरजेचं बनलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.